प्रेक्षक हो, parikrama यूट्यूब चॅनलच्या श्रावण महिन्यात सुरू केलेल्या 12 ज्योतिर्लिंग दर्शन या विशेष मालिकेत आपण आजवर सोरटी सोमनाथ, श्रीशैल मल्लिकार्जुन आणि उज्जैनच्या महाकालेश्वराचे दर्शन घेतले. आज उर्वरित 9 ज्योतिर्लिंगाचे दर्शन घेऊया. यापूर्वीच्या 3 व्हिडिओच्या लिंक आपण पाहिल्या असून ज्यांनी पाहिल्या नाहीत त्यांच्यासाठी त्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकल्या आहेत. त्या लिंकवर जाऊन आपण हे व्हिडिओ बघू शकता. तर चला घेऊया दर्शन चौथे ज्योतिर्लिंग असलेल्या श्री ओंकारेश्वराचे. मध्य प्रदेशातील खंडवा जिल्ह्यात असलेले ओंकारेश्वर ज्योतिर्लिंग हे नर्मदा नदीच्या एका बेटावर आहे. नर्मदेच्या दक्षिण काठावरील मामलेश्वर नावाचे दुसरे मंदिरही महत्त्वाचे आहे. नर्मदा आणि कावेरी नद्यांच्या संगमावर स्थित असलेल्या ओंकारेश्वराला दोन पवित्र दऱ्या आणि नर्मदेच्या पाण्याच्या विलिनीकरणामुळे हिंदू धार्मिक प्रतीक असलेल्या पवित्र अशा ओम या चिन्हाचे स्वरूप प्राप्त झाले आहे. त्यामुळे त्याचे नाव ओंकारेश्वर असे ठेवण्यात आले आहे, जे भगवान शिवाचेही नाव आहे. मांधाता बेटावर ओंकारेश्वर आणि अमरकेश्वर अशी दोन प्राचीन मंदिरे आहेत. पौराणिक मान्यतेनुसार मांधाता बेटावर राजा मांधाताने कठीण तप केले होते. त्यामुळे प्रसन्न होऊन भगवान शिव तेथे स्थिर झाले. तेव्हा राजाने भगवंताला वरदान मागितले आणि येथेच आपण विराजमान व्हावे अशी त्याने प्रार्थना केली व भगवान शिव तेथे राहू लागले. आणखीन एक कथा अशी सांगितली जाते की एकदा देवर्षी नारद मुनी फिरत असताना विंध्याचल पर्वतावर पोचले. विंध्याचलाला स्वतःवर खूप अहंकार झाला होता. त्यामुळे तो देवर्षीला पाहून अहंकाराने उभा राहिला आणि आपल्या श्रेष्ठत्वाचे गुणगान गाऊ लागला. पर्वताचा हा अहंकार पाहून देवर्षीने त्याला मेरू पर्वताबद्दल सांगितले. मेरू पर्वत विंध्याचल पर्वतापेक्षा श्रेष्ठ आहे हे सांगितल्यामुळे विंध्याचल दुःखी झाला. महादेवाला प्रसन्न करण्यासाठी त्याने तपश्चर्या सुरू केली. नर्मदा नदीच्या काठावर जेथे ओंकारलिंग होते तेथे विंध्य पर्वताने 6 महिने कठोर तप केले. विंध्याचल पर्वताच्या तपश्चर्येवर प्रसन्न होऊन भगवान शिवाने त्याला दर्शन दिले आणि वरदान मागण्यास सांगितले. विंध्याचलाने देवाला बुद्धी मागितली. याबरोबर नेहमीसाठी या ठिकाणी स्थापित होण्याची विनंती केली. विंध्याचल पर्वताची ही इच्छा पूर्ण करण्यासाठी भगवान महादेव एका ओंकारलिंगातून दोन रूपामध्ये विभक्त झाले व ओंकार या नावाने तेथे प्रसिद्ध पावले. तर दुसरे पार्थिव मूर्तीमध्ये शिवज्योती रूपात स्थापित झाले, जे परमेश्वर या नावाने प्रसिद्ध आहे. अशा प्रकारे महादेव येथे दोन रूपात स्थापित आहेत. पाचवे ज्योतिर्लिंग असलेल्या वैद्यनाथ ज्योतिर्लिंग हे बीड जिल्ह्यातील परळी येथे होय. हे मंदिर देवगिरीच्या यादवांच्या काळात त्यांचा प्रथम श्री कर्णाधीप हिमाद्री याने बांधले आहे असे म्हणतात. पुण्यश्लोक राणी अहिल्याबाई होळकरांनी या मंदिराचा जीर्णोद्धार केला. सहावे मंदिर भीमाशंकर हे पुण्यापासून 110 किलोमीटर अंतरावर खेड तालुक्यात डोंगरावर वसले आहे. या ज्योतिर्लिंगामधून पश्चिम महाराष्ट्रातील प्रमुख नद्यांपैकी एक असलेली भीमा नदी उगम पावते, परंतु ती तिथून लुप्त होते आणि मंदिरापासून साधारणतः 1.5 किलोमीटर पूर्वेला जंगलामध्ये पुन्हा प्रगटते असे मानले जाते. भीमाशंकर हे ठिकाण सह्याद्रीच्या प्रमुख रांगेत असून अतिशय घनदाट अरण्याने वेढले आहे. 1984 साली अरण्याची याला अभयारण्य म्हणून मान्यता मिळाली. अतिशय घनदाट जंगल व तीर्थक्षेत्रामुळे हे ठिकाण पुणे जिल्ह्यातील एक प्रसिद्ध असे पर्यटन स्थळ बनले आहे. सातवे ज्योतिर्लिंग रामेश्वर मंदिर, जे तामिळनाडू राज्यात आहे. भगवान श्रीराम रावणाचा वध करून लंकेमधून अयोध्येला परतत असताना या ठिकाणी वाटेत गंधमादन पर्वतावर ते विश्रांती करता थांबले. त्यांच्या आगमनाची वार्ता ऐकल्यानंतर ऋषी मुनी तेथे दर्शनासाठी आले. ऋषींनी रामाला आठवण करून दिली की पुलस्त्य कुळाचा आपण नाश केला आहे, त्यामुळे त्यांच्यावर हत्येचे पातक आपल्यावर लागले आहे. या पापातून मुक्त होण्यासाठी ऋषींच्या विनंतीवरून श्रीरामाने ज्योतिर्लिंगाची स्थापना या ठिकाणी केली. त्यासाठी त्यांनी हनुमंताला कैलास पर्वतावर जाण्याची आणि शिवलिंग आणण्याची आज्ञा केली. परंतु शिवलिंगाच्या स्थापनेची वेळ जवळ येईपर्यंत हनुमानजी परत येऊ शकले नाही. त्यानंतर सीतेने तिच्या मुठीत समुद्रकिनाऱ्यातील वाळू आणून शिवलिंग बनवले. श्रीराम प्रसन्न झाले आणि त्यांनी या वाळूचे शिवलिंग स्थापित केले. या शिवलिंगाला रामनाथ म्हणतात. नंतर हनुमंतरायांनी आणलेले शिवलिंग देखील त्याचबरोबर स्थापन करण्यात आले. भगवान रामांनी या लिंगाला हनुमंदीश्वर असे नाव दिले. आठवे ज्योतिर्लिंग आहे नागेश्वर. हे शहर द्वारका आणि बायत द्वारका बेटाच्या वाटेवर गुजरातमधील सौराष्ट्राच्या किनारपट्टीवर वसले आहे. नागेश्वर ज्योतिर्लिंगाला दारुकावन असे म्हटले जाते, जे भारतातील एक प्राचीन महाकाव्याचे नाव आहे. पौराणिक कथेनुसार सुप्रिय नावाचा व्यापारी भगवान शिवाचा अनन्य भक्त होता. त्याच्याबद्दल असा विश्वास होता की तो खूप धार्मिक आणि सद्गुणी होता. एकदा दारुक नावाच्या राक्षसाला त्याच्या भक्ती आणि चांगल्या आचरणामुळे राग आला. आसुरी स्वभावाचा असल्याने त्याला भगवान शिव अजिबात आवडत नव्हते. त्यामुळे तो सुप्रियाला इजा पोहोचवण्यासाठी संधी शोधत असे. एके दिवशी सुप्रिय बोटीने समुद्राजवळून कुठेतरी जात असताना दारुकने त्याच्यावर हल्ला केला. दारुक या राक्षसाने सुप्रियाचे बोटीतील सर्व साथीदारांसह अपहरण केले आणि त्याला बंदिवान करून आपल्या गावी नेले. सुप्रिय अनन्य शिवभक्त असल्याने नेहमी शिवपूजेत लीन असायचा. त्यामुळे तुरुंगातही त्याने आपली पूजा थांबवली नाही आणि त्यांनी आपल्या इतर साथीदारांनाही शंकराच्या उपासनेची जाणीव करून दिली. ते सर्व शिवभक्त बनले. कारागृहात शिवभक्तीचे भक्तांचे वर्चस्व होते. दारुक या राक्षसाला हे कळताच तो संतापला. तो तुरुंगातील व्यापाऱ्यांपर्यंत पोहोचला. व्यापारी त्यावेळी उपासना आणि ध्यानात मग्न होता. त्याच ध्यानस्थ मुद्रेत राक्षस त्याच्यावर रागावू लागला, पण त्याचा कसलाही परिणाम सुप्रियवर झाला नाही. निराश होऊन राक्षसाने आपल्या अनुयायांना या व्यापाऱ्यांना मारण्यास फरमावले. हा आदेशही व्यापाऱ्यांना देऊन काही त्रास होऊ शकला नाही. यावर व्यापारी स्वतःच्या आणि आपल्या साथीदाराच्या उद्धारासाठी भगवान शंकराची प्रार्थना करू लागला. त्या भक्तीने प्रसन्न होऊन भगवान शिव या कारागृहात ज्योतिर्लिंग स्वरूपात प्रगट झाले. भगवान शिवाने व्यापाऱ्याला पशुपत अस्त्र दिले आणि जेणेकरून तो स्वतःचे रक्षण करू शकेल. या शस्त्राने सुप्रियने दारुक आणि त्याच्या अनुयायांचा वध केला. तेव्हापासून भगवान शिवाच्या या ज्योतिर्लिंगाचे नाव नागेश्वर म्हणून प्रसन्न झाले. नववे ज्योतिर्लिंग असलेले काशी विश्वनाथ हे एक स्वयंभू ज्योतिर्लिंग आहे. या मंदिराची कोणी निर्मिती केली नाही असे म्हणतात. 11व्या शतकात राजा विक्रमादित्याने या मंदिराचा जीर्णोद्धार केला. त्यानंतर अनेक वेळा मुघलांकडून मंदिराची तोडफोड करण्यात आली, परंतु भाविक भक्तांनी पुन्हा त्याची पुनर्निर्मिती केली. सध्या ज्या मंदिराची रचना आहे ती इंदोरच्या महाराणी अहिल्याबाई होळकर यांनी बनवली आहे. नुकताच या मंदिराचा विस्तार आणि सुशोभीकरण करण्यात आले आहे. देशातील 51 शक्तिपीठांपैकी एक देवी विशालेश्वरीचे मंदिर विश्वनाथ मंदिराच्या जवळच आहे असे म्हणतात. या मंदिराजवळ माता सतीचे अंश पडले आहेत. त्रंबकेश्वर हे 10वे ज्योतिर्लिंग आहे. महाराष्ट्रातील नाशिकपासून सुमारे 28 किलोमीटर अंतरावर असलेल्या ब्रह्मगिरी पर्वतावर हे आहे, ज्यातून गोदावरी नदी उगम पावते. हे मंदिर तिसरे पेशवे बाळाजी बाजीराव यांनी जुन्या मंदिराच्या जागेवर बांधले आहे. या शिवलिंगाच्या शीर्षामध्ये सुपारी एवढ्या आकाराची 3 लिंगे आहेत. ही लिंगे ब्रह्मा, विष्णू आणि शिव म्हणजेच विश्वाची उत्पत्ती, स्थिती आणि लय या शक्तीची प्रतीके आहेत. ही शिवलिंगे स्वयंभू असून पवित्र गंगा त्यांना अभिषेक करताना दिसते. प्राचीन काळी त्र्यंबक ही गौतम ऋषींची तपोभूमी होती. त्यांच्यावर झालेल्या गोहत्येच्या पापातून मुक्त होण्यासाठी गौतम ऋषींनी कठोर तपश्चर्या केली आणि भगवान शिव त्यांना येथे गंगा अवतरित करण्याचे वरदान मागितले. याचा परिणाम म्हणून दक्षिणेची गंगा म्हणजेच गोदावरी नदीचा येथे उगम झाला. तीन डोळ्याच्या शिवशंभूच्या उपस्थितीमुळे हे स्थान त्र्यंबक म्हणून ओळखले जाऊ लागले. 11वे ज्योतिर्लिंग असलेले केदारनाथ हे मंदिर उत्तराखंड राज्यातील केदारनाथ या गावात मंदाकिनी नदीच्या काठावर आहे. हिमालय पर्वतामध्ये असलेले केदारनाथाच्या मंदिराची निर्मिती पांडवांनी केली आहे अशी मान्यता आहे. तर आद्य शंकराचार्यांनी या मंदिराचे पुनरुज्जीवन केले असे मानतात. हे मंदिर ज्योतिर्लिंगांपैकी सर्वाधिक उंचीवर स्थित असून येथे भेट देण्यासाठी केवळ पायवाट अस्तित्वात आहे. गौरीकुंडहून 14 किलोमीटर अंतरावर लांबीचा खडतर प्रवास करत केदारनाथ मंदिराचे दर्शन घेता येते. हे मंदिर अक्षय तृतीया ते कार्तिक पौर्णिमा या काळात खुले असते व हिवाळ्यामध्ये येथील देवाच्या मूर्ती उखीमठ या स्थानावर आणल्या जातात व तेथेच त्यांचे पूजन होते. 12वे ज्योतिर्लिंग असलेले घृष्णेश्वर मंदिराची कहाणी सुधर्मा आणि सुधा या दाम्पत्याच्या कथेपासून सुरू होते. दोघेही त्यांच्या वैवाहिक जीवनामध्ये आनंदी होते, परंतु त्यांना पुत्रप्राप्ती नसल्यामुळे ते त्यांच्या आयुष्यामध्ये एक मोठी खंत होती. सुदेहा ही कधीही आई होऊ शकत नाही म्हणून सुदेहाने तिचे पती सुधर्मा हिची धाकटी बहीण घुष्मासोबत लग्न केले. वेळ गेला आणि घुष्माच्या गर्भिष्ठेपासून एक सुंदर अशा मुलाचा जन्म झाला. परंतु हळूहळू तिच्या हातून तिचा पती, प्रेम, घर आणि आदर जात असल्या पाहून सुधाच्या मनात ईर्षेची बीजे फुटू लागली आणि एके दिवशी संधी पाहून तिने त्या मुलाची हत्या केली व त्याच तळ्यामध्ये त्याचे शरीर दफन केले, ज्यात घुष्मा शिवलिंगाचे विसर्जन करत होती. सुधर्माची पत्नी, दुसरी पत्नी घुष्मा, जी भगवान शिवाची परमभक्त होती, ती दररोज सकाळी उठून 101 शिवलिंगे तयार करून त्यांचे पूजन करायची आणि नंतर तलावामध्ये ती विसर्जित करायची. मुलाची मृत्यूची बातमी ऐकून बाजूंनी आक्रोश झाला, पण दररोजप्रमाणे घुष्मा ही शिवलिंग बनवून शांत मनाने भगवान शंकराची पूजा करत राहिली आणि जेव्हा ती तलावात शिवलिंगाचे विसर्जन करायला गेली तेव्हा तिचा मुलगा जिवंत बाहेर आला. याचवेळी भगवान शिवसुद्धा घुष्माला दर्शन देते झाले. भोलेनाथ सुधाच्या या कृतीवर रागावले आणि तिला शिक्षा आणि घुष्माला वरदान देऊ इच्छित होते. परंतु घुष्माने सुधेला क्षमा मागितली आणि भगवान शंकराला लोकांच्या कल्याणासाठी येथेच राहण्याची विनंती केली. घुष्माची ही प्रार्थना भगवंतांनी मान्य केली व भोलेनाथ शिवलिंगाच्या रूपात येथे स्थापित झाले आणि हे स्थान जगभरात घृष्णेश्वर ज्योतिर्लिंग म्हणून प्रसिद्ध पावले. महाराष्ट्रातील छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात जगप्रसिद्ध वेरूळ लेण्यापासून अवघ्या 1.5 किलोमीटर अंतरावर असलेले घृष्णेश्वर हे शंकर मंदिर भारतातील महत्त्वाचे धार्मिक स्थळ आहे. तसेच 12 ज्योतिर्लिंगातील हे शेवटचे ज्योतिर्लिंग आहे. शिवपुराण, स्कंदपुराण, रामायण, महाभारत या ग्रंथात या मंदिराचा उल्लेख आढळून येतो. वेरूळ गावातील येलगंगा नदीवर हे मंदिर असून छत्रपती शिवाजी महाराज यांचे आजोबा आणि शहाजीराजे भोसले यांचे वडील मालोजीराजे यांनी या मंदिराचा 16व्या शतकात पहिल्यांदा जीर्णोद्धार केला होता. सध्या अस्तित्वात असलेले मंदिर इसवी सन 1730मध्ये मल्हारराव होळकर यांच्या पत्नी गौतमीबाई यांनी बांधले असून नंतर शिवभक्त अहिल्याबाई होळकरांनी या मंदिराचा पुन्हा एकदा जीर्णोद्धार केला. या मंदिराला 27 सप्टेंबर 1960 रोजी राष्ट्रीय संरक्षित स्मारक म्हणून मान्यता देण्यात आली आहे. तर मंडळी, 12 ज्योतिर्लिंगाचे दर्शन घडवणारी ही मालिका आपल्याला कशी वाटली ते कॉमेंट बॉक्समध्ये अवश्य नमूद करा. हा व्हिडिओ आवडल्यास जरूर लाईक करा व जास्तीत जास्त संख्येने शेअर देखील करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमचे चॅनल मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका.